नमस्कार छोट्या दोस्तांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज आपण इयत्ता तिसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकामधील घटक पाणी किती खोल पाहणार आहोत. या घटकासाठी अध्ययन निष्पत्ती आहे शून्य तीन पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य दोन. गोष्टी, कविता इत्यादी योग्य आरोह अवरोहांसह योग्य गतीने व ओघवत्या भाषेत सांगतात. चला तर मग पाहूया घटक पाणी किती खोल. म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. म्हैस म्हणाली, आता मी खरंच म्हातारी झाले, हा कडबा काही चावे ना मला. रेडकाला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील?
रेडकू म्हणाले, हो सांग ना.
म्हैस म्हणाली, ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
रेडकू म्हणाले, दे मला पेंडी बांधून, एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी, आता कापून घेऊन येतो.
म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते. रेडकू उड्या मारत नदीजवळच्या किनाऱ्यावर पोहोचते. रेडकू स्वतःशीच म्हणते,
नदी तर आली, पाण्याचा किती मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय, मी जाऊ शकेल का नदी ओलांडून? कोणाला विचारावं बरं?
ते इकडे तिकडे पाहते. बैल काका नदीजवळ चरताना दिसतात. त्यांच्याजवळ जाते.
रेडकू म्हणाले, बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायचाय, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेल का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटतेय.
बैल काका म्हणाले, अरे काळजी करू नको, गुडघे इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते.
खारुताई म्हणते, अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. रेडकू म्हणाले, खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलं, मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. खारुताई म्हणाली, मुळीच नाही. कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
रेडकू विचारात पडते, गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैसाजी विचारते, का रे लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासून परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय.
अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता.
रेडकू म्हणाले, अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यातून वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
म्हैस म्हणाली, अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण तू खारुताईपेक्षा मोठा आणि उंच आहेस की नाही? मग तुला घाबरायचं काय कारण?
रेडकू म्हणाले, खरंच की, आलं माझ्या लक्षात. आता घेऊन येतो तुझ्या तुझ्यासाठी कडबा कापून.
ते उड्या मारत नदीकडे जाते. नदीच्या पाण्यात पाय टाकून ते स्वतःशीच म्हणते,
खरंच की पाणी फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडस वर आहे, मला सहज जाता येईल.
रेडकू सावकाश नदी पार करते. पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबा कुट्टीच्या दिशेने जाते.
ना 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 ना.
काय बालमित्रांनो, बोलक्या चित्रांच्या साह्याने कशी वाटली ही कथा? तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या मित्रांच्या साह्याने वर्गामध्ये सुंदर नाट्यीकरण करून ही कथा तुमच्या शिक्षकांना आणि घरी पालकांना जरूर दाखवा. या घटकासाठी अध्ययन निष्पत्ती आपण पाहिली शून्य तीन पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य दोन. गोष्टी, कविता इत्यादी योग्य आरोह अवरोहासह योग्य गतीने व ओघवत्या भाषेत सांगतात.